वाटलं नाही निवडणुकीला सामोरं जात आहे तरी पण विकास झाला जनता जा, जे हे समाधान दिसत नाही खूप मोठ्या अपेक्षा तुमच्याकडून जनतेला नाही कसं आहे की जनतेला ह्या अपेक्षा असणारच आणि खूप मोठ्या अपेक्षा होत्या म्हणजे त्यांच्या जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या अपेक्षा आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला पण कसं आहे की कुठलंही गाव म्हणलं की ते काही संपत नाही आपल्या गरजा आयुष्यभर त्या वाढत राहतात आणि कामं विकासाची जे पंच्याहत्तर वर्षापासून झाली नाहीत ती पाच वर्षात होणं शक्य नाही आहे ते आपण नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न करू पण काय की नव्वद कोटीसारखा निधी एका शहरासाठी आत्तापर्यंत मला नाही वाटत की कुणी आणला किंवा दीडशे दोनशे कोटीचा निधी कंदार शहरासाठी जो आणला जी जी कामं पेंडिंग होती बघा ना तुम्ही आता इथं झालेल्या सगळ्या बिल्डिंग्स कोर्टाची बिल्डिंग पी डब्ल्यू डीचे क्वार्टर्स गोडाऊन्स असं जे जे राहिले ते सगळं आम आणि उपजिल्हा रुग्णालय किंवा कंदारमध्ये पण गोडाऊन एच डी एम ऑफिस क्वार्टर्स रुग्णालय ह्या अशी कामं जी राहिली ती सगळी आमदार श्यामसंद शेतीसाहेबांनी पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि रस्तेसुद्धा भरपूर रस्ते म्हणजे जेवढे जेवढे आम्हाला करता येईल तेवढे मी अजून ठामपणे एवढं सांगते की एवढा निधी आत्तापर्यंत कुणी आणला नाही आणि आणू शकले नसते तुम्ही भाषणामध्ये असं म्हटलात की शिंदे शिंदेसाहेबाला मतदान दिलं त्याच्यावरून जास्त भरभरून मला माझ्या मला मतदान द्या आणि मी महाविकास आघाडी शंभर टक्के आहे मग तो पक्ष कोणता राहणार आहे हे संभ्रम आहे जनतेमध्ये नाही का का पक्ष काय महाविकास आघाडी हाच पक्ष आहे महाविकास आघाडीमध्ये आमचा शेका पक्ष येतो राष्ट्रवादी येतो काँग्रेस आणि शिवसेना ते त्यांनी सगळ्यांनी मिळून जे कुठलं तिकीट सोडून आले ते तिकीट आपल्याला आहे टीका करणाऱ्याला कोणी रोखू शकत नाही आपण कोणाच्या तोंडाला हात लावू शकत नाही पण आम्ही शेका पक्षाचे आहोत आत्तापर्यंत शेका पक्षाचे आहोत आम्ही शेका शेकापक्ष बदललाय का नाही पण शेका पक्ष म्हणजे गुड आयज तुम्हाला माहीत आहे की अपक्ष निवडून आल्यासारखे आम्ही होतो आणि आमच्या पक्षाचं काही बंधन नव्हतं त्याच्यामुळे आम्ही पाठिंबा दिला काय सांगताल महाराष्ट्रामध्ये लोहा मतदारसंघ चर्चेत आहे अनेक घडामोडी घडलेले आहेत ते तुम्हाला माहीत आहे नाही चर्चेत तर असाही लोहा कमदार मतदारसंघ कायम चर्चेत असतो आत्ताही चर्चेत आहे प्रत्येकाला वाटतं आमदार व्हावं त्याप्रमाणे ते पोस्ट टाकत असतात आणि पण माझी एक विनंती आहे सगळ्यांना की सगळ्यांनीच मर्यादेने पोस्ट टाका आणि समजा एखाद्याची चुकून पडली पोस्ट तर त्याला सगळ्यांनी समजावून सांगा पण कशाचाही अतिरेक होणार नाही याची काळजी घ्यावी काय सांगताना गोव्यामध्ये तुम्ही उद्घाटन प्रसंगी आलात तुम्ही एक उपाधी दिली या नेत्या मतदारसंघातल्या नेत्याला की फेसबुकचे हिरो काय आहे म्हणजे काय कळलं नाही सर्वसामान्य जनतेला फेसबुकचे हिरो म्हणजे फक्त सोशल मीडियावर प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकले फोटो टाकले त्याच्याबरोबर खरं काय अस्तित्व आहे की नाही हे सांगता येत नाही पण व्हिडिओ रील्स हे रील्सच बनवण्यावर त्याचं लक्ष आहे